कामगार नेते तथा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. उलवे येथील शेलघर येथे महेंद्र घरत यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी असंख्य हितचिंतकांनी महेंद्र घरत यांना भेटून शुभेच्छा दिल्या. सहकुटुंबासह त्यांनी आपला वाढदिवस साजरा केला. यावेळी राजकीय, सामाजिक तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवत महेंद्र घरत यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. नेहमीच राजकारणापाठोपाठ समाजकारणाला अधिक महत्त्व देणारे महेंद्र घरत यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधत अनेक विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा देखील संपन्न केला.
हे हे शहर नवी मुंबई विकसित करत असताना त्याच्यामध्ये एकविसव्या शतकातलं शहर असं सांगितलं. इमारती उंच झाल्या, परंतु जे लोक पैसे भरून आले त्यांना ही उद्यानं त्यांनी अनेक वर्ष प्रलंबित होती. अनेक ज्या जागा आहेत खऱ्या अर्थानं तर त्याच्या त्यांनी ते विकसित हे इथे येण्यापूर्वी करायला पाहिजे होते. पण आता लोक राहायला आले ना, जवळजवळ एक लाख रहिवासी राहायला आलेत आणि सगळ्या अडचणी आहेत. त्याच्यामुळे गेली पाच वर्षे त्यांच्याबरोबर पाठीमागे लागलो होतो तर जे आहेत ती उद्यानं लवकर लवकर विकसित करा. आता झाले पण बघा, हॉर्टिकल्चरने आता झाडं लावायची होती पावसापूर्वी, पण अजून तो हॉर्टिकल्चरचा तो त्यांचा आहे ते काम ऑर्डर देऊनसुद्धा काम झालेलं नाही. तर हे पाठीमागे लावून लोकांना ज्या फॅसिलिटीज आहेत नागरिक सुविधा पूर्ण करण्यासाठी आपला प्रयत्न आहे. आणि आपण शेवटी जिथे जे गाव स्थानिक आहेत त्या त्या लोकांची ते आपण जा स्थानिक नावं देण्याचा उपक्रम असतो. त्याच्यावर यमुनाबाईंचं आपल्या आईचं नाव आपण दिलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि सिडको किती देखभाल दुरुस्ती आपल्याला माहीत नाही, पण पुढं त्यांनी हेलसांड केली तर यमुना शैक्षणिक संस्थेच्या वतीनं हा व्यवस्थित गार्डन ठेवण्याचं काम, उद्यान करायचं काम करतात.
Vaartankan bureau report, Shelgar.